yawal येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूककरिता शेवटच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर अर्ज दाखल झाले आहेत. यामध्ये पाच जणांनी नगराध्यक्ष पदासाठी तर अठ्ठेचाळीस जणांनी नगरसेवकासाठी अर्ज दाखल केले. तेव्हा आतापर्यंत दाखल झालेल्या संख्येत लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाकरिता सात महिलांचे अर्ज आलेले आहेत, तर नगरसेवकांच्या तेवीस जागेसाठी एकशे तीस जणांनी अर्ज दाखल केले आहे. दरम्यान आता मंगळवारी छाननी होणार असून या छाननी अंती किती अर्ज शिल्लक राहतात याकडे देखील नागरिकांचे लक्ष लागले आहे. yawal नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सोमवारी त्रेपन्न अर्ज दाखल झाले. यामध्ये पाच अर्ज हे महिला लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाकरिता प्राप्त झाले. यामध्ये चैताली प्रशांत पाटील, आफरीन अंजुम शेख आलिम, ॲडव्होकेट स्वाती मनोहर पाटील, तसेच भाजपाकडून रोहिणी उमाकांत फेगडे, सुलेमानी शबाना बी आरिफ खा यांची अर्ज आज प्राप्त झाली. तर यापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या छाया अतुल पाटील यांचा अर्ज आणि आफरीन अंजुम शेख आलिम यांचा एक अपक्ष अर्ज होता. अशा पद्धतीने लोकनियुक्त नगराध्यक्ष महिलेच्या जागेकरिता सात अर्ज प्राप्त झाले आहेत. तर yawal शहरातील अकरा वार्डातील तेवीस नगरसेवकांच्या जागेसाठी एकशे तीस उमेदवारी अर्ज प्राप्त झाले आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अतुल गांगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अर्ज स्वीकारण्यात आले. आता मंगळवार दिनांक अठरा november रोजी sakali अकरा वाजेपासून येथील नगरपालिका कार्यालयामध्ये अर्जांची छाननी केली जाणार आहे.